जय हिंद. दीपक महेशचंद्र जयस्वाल हा कोपरखैरणे पोलीस स्टेशनमध्ये सात गुन्ह्यामध्ये मधील आरोपी आहे. सदर आरोपीला अटक करणं आवश्यक असल्या कारणाने कोपरखैरणे पोलीस व Crime ब्रांच यांनी मिळून त्या सदर आरोपीला टिळकनगर येथून अटक केली. सदर आरोपीची कार्यपद्धती ही एकच फ्लॅट अनेक व्यक्तींना विकण्याची याची गुन्ह्याची कार्यपद्धती होती. त्यानं करोडो रुपये करोडो रुपयेच्या लोकांची फसवणूक केलेली आहे. त्याच्याविरुद्ध नवी मुंबई ह्या ठिकाणी एक एकूण सतरा गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी कोपरखैरणे ह्या ठिकाणी सात, वाशी ह्या ठिकाणी पाच, A P M C, C B D, Nhava Sheva, Khandeshwar आणि रबाळे ह्या ठिकाणी प्रत्येकी एक एक गुन्हे दाखल आहेत. तसेच मुंबई ह्या ठिकाणी टिळकनगर पोलीस स्टेशन ह्या ठिकाणी पाच गुन्हे दाखल आहेत. तर त्याची सगळी गुन्ह्याची कार्यपद्धती बघून अनेक ठिकाणी फसवणूक करण्याची त्याची पद्धती दिसून येत असल्या कारणाने वरिष्ठांच्या आदेशान्वये आम्ही पूर्ण Maharashtra व भारत देशामध्ये दीपक जयस्वाल यांनी जर अशा पद्धतीचे गुन्हे केले असतील तर त्याला त्याचा ताबा घेऊन ताबा घेऊन त्याचा पुढील तपास करावा असा आम्ही वाले संदेश देखील दिलेला आहे. तर ह्या माध्यमातून आपल्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की दीपक जयस्वाल यांनी जर आपली फसवणूक केली असेल तर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनात जाऊन त्याच्यावर तक्रार दाखल करा, जेणेकरून असे फसवणूक करणारे व्यक्ती आणि प्रवृत्ती हे आपल्या समूळ नष्ट कर करू शकू. धन्यवाद.